आवाज येतो सकाळपासून म्हणून म्हटलं येऊया.
मंचुरियनची गेले, लाडू गेले.
मग
काकान घेतले ना.
असो काय तो काकाचं सध्या लक्ष लागत नाही हा.
काय माहित.
बायको मुंबईत गेल्यामुळे.
बायको आहे ना.
<laughs> काका म्हणजे खयचो काका आता आपण सांग.
यो मुकेश काका.
हा मुकेश काका. सकाळी किती उठलं, किती वाजता?
5:45.
हा म्हणजे माझ्या नंतरच मी 5:30 का उठलं.
एवढ्या लवकर काय
आज काय घरातच की काय कामा?
काम हा.
खंय जावचा?
खूप घालू जाऊची साड्या भुईमुगाची.
खोपेत कोण राहणार?
मम्मी.
मी कशा
चार चौथी खेप.
कसली?
गावणे बनवची.
मी मोजीतच असता.
<laughs>
इथे खावचाच फक्त.
हे आता काय अख्ख्या वाडीक वाटणारच की घरापुरतं?
घरापुढे आमच्याकडे मी बाबल्यांकडे म्हणजे तुमका देता.
असं. हां, प्रमाण जास्त दिसतं म्हटलं.
कोणा कोणा वाटूचे फुकट पैसे नाही.
<laughs> वा, ह्या भारी आहे. म्हणजे तू आधीच सांगितलं मग कोणाक वयाचं तर सांगू शकतस ना मम्मीक तू? मग ह्याच्या सांगा ठेवतस, सांगतील तुका.
होय. कमेंट करून सांगा.
काय <laughs>
200 रुपयात काम होतं.
काय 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 आपण सांगितलं ना काय ठेवलं नाही म्हणजे आता तू 200च्या वर
200 रुपयात काम होतं.
गौरव ना,
मागू शकत नाही त्यांच्याकडे परत.
आम्ही पैसे घेत नाही, आम्ही फुकट देता.
वा,
कधी कधी लोकांचे म्हणजे पैशाची ऑर्डर असली की येता कधी कधी.
काय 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 काय
इज्जत घालवली का? परक्यांचे कोणच्या वाडीच्या बाहेर आम्ही ऑर्डर घेतला नाही.
भारी आहे. त्याची भाषा आमकाच कळाली, काय बोललो तो हेंका कळाली नसत. मस्त सकाळ सकाळ चांगलं एक काहीतरी बघूक मिळाला. चला आता आम्ही जाता पुढे आमच्या कामात.
तर मित्रांनो, आता सकाळी सकाळी गौरवच्या आईने बनवलेले घावण्यांचा वास घेऊन खाऊसाठी नंतर जाऊचा वास घेऊन आता बाहेर पडलो आहे. छत्री पण हातात आहे, कारण की पाऊस कधी पण पडू शकतो. गेले जवळपास 20 दिवस तरी पाऊस कंटिन्युअस चालू आहे आणि गेले 10 दिवसापूर्वीच मी इथे आलो आहे आणि 10 दिवसात इथे यायला मिळालं नाही. एक दोनदा येऊन गेलो पण राहायला मिळालं नाही. याचं कारण म्हणजे पाऊस आणि पावसामुळे रखडलेली कामं. तीच कामं आता कंप्लीट झाली दाभोळ्यातली आणि मी इथे आलो आहे आणि आज संध्याकाळी मुंबईला. तर त्याआधी म्हटलं सगळं बघून जाऊया. यंदाच्या लावणीत मी नव्हतो आणि लावणीत का नव्हतो, गेले जवळपास 3 वर्ष मी सलग लावणीला येतो आहे आणि हे माझं चौथं वर्ष असणार असतं आलो असतो तर. माझी तिकीट पण काढलेली होती, पण मी गेल्या लाईव्ह व्हिडिओत कालचं सांगितलंच आणि तो जर तुम्ही अजून बघितला नसेल तर जाऊन आधी पहा, लिंक बी देतो आहे, कारण की लाईव्ह व्हिडिओ मस्त झालेलो होतो, नाना पण होते त्याच्यात. आणि लावणीला न येण्याचं कारण म्हणजे बिट्टूमध्येच आजारी पडला अचानक आणि त्यामुळे मला त्याच दिवशी मी निघणार होतो आणि त्याच दिवशी त्याला ICUमध्ये ॲडमिट करण्यात आलं. त्यामुळे मला कॅन्सल करावी लागली तिकीट आणि मग पुढचे जवळपास 10-12 दिवस त्यातच गेले. आणि बिट्टू व्हेंटिलेटरवर असल्याचं मी एक पोस्ट टाकलेली यूट्यूबवर आणि ती पोस्ट बघून बऱ्याच आपल्या <clears throat> Colours of Konkan च्या फॅमिली मेंबरने बऱ्याच लोकांनी मदतही केली, त्यांचे खूप खूप आभार. त्याचप्रमाणे बरीच <clears throat> आपली मंडळी मला कमेंटमध्ये विचारत होती की बिट्टू आता कसा आहे, इवन इंस्टाग्रामवर पण मला मेसेज करत होते आणि कसं काय झालं ते सगळंच विचारत होते. मी बऱ्याच जणांना त्यापैकी रिप्लाय पण दिले आहेत, पण काहींना राहून गेले आहेत. आणि तेच आता मला सांगायचं आहे की आता बिट्टू एकदम ओके आहे, थोडा अशक्तपणा आहे, त्यामुळे चालताना त्याला धरून चालावं लागतं, दुसऱ्याचा आधार घ्यावा लागतो, पण तेही आता पुढच्या 10 एक दिवसात तो एकदम ठणठणीत होईल. पण व्हेंटिलेटरपर्यंत जाण्याचं कारण म्हणजे त्याला निमोनिया झालेला होता आणि साधा ताप म्हणून त्याने बऱ्यापैकी तो अंगावर काढला आणि डॉक्टरकडे गेला नव्हता आणि त्याची कंडिशन क्रिटिकल व्हायला लागली, त्याला त्रास व्हायला लागला, तेव्हा तो हॉस्पिटलमध्ये धावला आणि मग तसंच त्याला ICUमध्ये ॲडमिट करण्यात आलं, कारण की त्याची लेफ्ट साईडचं त्याचं लंग्स होता तो पूर्ण निकामी झालेला होता, पूर्ण व्हाईट पडलेला होता निमोनियामुळे. हे जवळपास 3-4 दिवस चालू होतं आणि त्याच दरम्यान त्याच्या वेगवेगळ्या टेस्ट चालू होत्या, ब्लड टेस्ट, आणि त्यात नंतर पुन्हा असं निदान आलं की त्याला लेप्टोस्पायरोसिस हा पण या विषाणूचा पण त्याला लागण झालेली आहे आणि ती पण इतके दिवस न कळल्यामुळे ती पण खूप हायर लेवलला गेली. ज्या दिवशी कळालं त्याच दिवशी सकाळी कळालं आणि संध्याकाळी पुन्हा तो एकदम सिरियस झाला.
त्यामुळे डॉक्टरांनी पण होप सोडलेले. त्यामुळे त्या सगळ्या गडबडीत आम्ही सगळं टेन्शनमध्ये होतो. लेप्टोस्पायरोसिस हा विषाणू पण मला तेव्हाच कळाला तसं म्हटलं तर, आणि याची लागण त्याला कशामुळे झाली हेही तुम्हाला सांगतो, जेणेकरून तुम्ही पण त्यापासून सुरक्षित राहाल म्हणून मी तुम्हाला सांगतो. हा व्हायरस बहुतेक प्राण्यांमध्ये असतो, त्यातल्या त्यात उंदीर वगैरे असतात त्यांच्यामध्ये असतो. आणि जे आता पावसामुळे जे पाणी साचतं त्यात उंदीर मेलेले असतात, आपण तर पाण्यातूनच जातो आणि त्यामुळे असं जर पायाला कट वगैरे असेल तर तिथून हा विषाणू शरीरात येऊ शकतो. सुरुवातीच्याच काळात जर त्याचं निदान झालं तर त्याच्यावर उपचार पटकन होऊन तो बरा देखील होतो. पण एका ठराविक कंडिशनच्या पुढे जर गेलं तर हाताबाहेर होतं. आणि बिटूच्या बाबतीतही तसंच झालं, खूप लेट या व्हायरसचं कळालं. त्यामुळे डॉक्टरांनी पण आम्हाला आधीच तसं सांगितलेलं होतं की कंडिशन खूपच क्रिटिकल आहे. त्यामुळे आमच्यासोबतच इतर आमचे नातेवाईक म्हणा किंवा आपल्यातले बरेच फॅमिली मेंबर यांनी देवाकडे प्रार्थना केलेली बिट्टूसाठी आणि त्यातूनच तो बाहेर पडला आणि आता तो एकदम ठणठणीत आहे असं म्हणायला हरकत नाही. हां, तर आज आपण इथे जमलो आहोत ते फक्त बिट्टूच्या वाढदिवसानिमित्त नाही, तर बिट्टू ज्या मोठ्या आजारातून बाहेर पडला आहे तर हा त्याचा एक प्रकारे हा त्याच्यातून बाहेर पडला म्हणजे हा त्याचा पुनर्जन्मच झाला आहे. तर त्याच्या सेलिब्रेशनसाठी एवढी सगळी मंडळी आज जमलेली आहेत.
तर खरोखरच आमच्यासाठी आज जरी त्याचा 28वा वाढदिवस असला, 27 पूर्ण होऊन आता 28व्या वर्षात तो पदार्पण करतो आहे, तरी पण आमच्यासाठी त्याचा पहिलाच वाढदिवस आहे एवढं मी एवढ्यांच्या समोर सगळ्यांच्या समोर सांगतो.
हा,
सगळ्यांचे आशीर्वाद, सगळ्यांची मदत आणि अक्षरशः देवाकडे केलेली सगळ्यांनी प्रार्थना आज कामी आली. तेव्हा मी पुन्हा एकदा या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून सांगतो की सगळ्यांचा मी आयुष्यभर हितेंद्र कोयगाडी अगदी ऋणी राहील.
चला 1 2 3 स्टार्ट. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Bittu, happy birthday to you Bittu, happy birthday to you Bittu, happy birthday to you. आणि याची अपडेट पण मी बाबूला देत होतो की बिटूला काय झालं आहे. त्यामुळे त्याला जेव्हा जखम झाली तर त्याचंच त्याचं निमित्त करून त्याने यंदाच्या शेतीत काय तो लावणीत उतरलेलो नाही हा, तुम्ही बघितलं असालच, कारण की त्याच्या पायाला पण जखम झाली होती, त्यामुळे तो यंदाच्या लावणीत तुम्हाला दिसला नाही का असतं काम करताना, गजले मारताना फक्त दिसलेलो. आणि अशा प्रकारे ही मागे तुम्ही लावणी बघू शकता.
आणि ही आमच्या गावातली लावणी आहे, पण दाभोळ्यातली लावणी जर बघाल तर ती आता बऱ्यापैकी वर आलेली आहे, कारण की ती जूनमध्येच, जून एंडिंगला वगैरे ती लावण्यात आलेली आहे, त्यामुळे ती बऱ्यापैकी वर आली आहे. ही आताच जुलैमध्ये लावलेली आहे. <clears throat> चला आता पुढे जाऊया. गेल्या मी आता 10 दिवस झाले म्हटलं, 10-12 दिवस झाले मला इथे, <clears throat> हां जवळपास 10-12 दिवस झाले आणि त्यात मी अजून सूर्य पाहिलेला नाही आहे इथे. आणि त्याआधी जवळपास 10-15 दिवस पाऊस कंटिन्युअस पडतो आहे. आणि जोगलवाडीचा व्ह्यू बघा कसा दिसतोय तो. आणि कालच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये, कालचा लाईव्ह व्हिडिओ म्हणजे तुम्हाला तो खूप आधी आलेला असेल, हे व्हिडिओ नंतर येतील. बाबल्याक चेडू झाला असं पुष्पाने सांगितलं, तर चेडू म्हणजे बाबल्याला मुलगी झालेली आहे, हे पुन्हा एकदा सांगतो. आणि कालच्या व्हिडिओमध्ये हेही सांगितलं आहे की बाळाचा बारसा हा मुंबईत आहे, ठाण्याला वर्षाच्या इथे, तर त्यामुळे त्याचाही व्हिडिओ केला जाणार नाही, कारण की मुंबईत आहे, मुंबईत तेवढी काय मजा नसते. गावात केल्याने असतं तर त्याची एक वेगळी मजा असते. गावातला बारसा अजून मी दाखवलेला नाही आहे आणि या निमित्ताने बारसा दाखवण्यात आला असता, पण मुंबईत असल्यामुळे त्याचा व्हिडिओ नसेल. बाळाचं जे काही नाव असेल तो बाबलो तुमका सांगात काय ठरवलं की आता या महिन्यातील 18 तारखेला बारसा आहे ठाण्यात. बाबल्यान ॲड्रेस बिड्रेस इतक्यात दिल्यानुसार माका काय कल्पना नाही आहे, व्हिडिओ कधी जायत त्याच्यावर आहे हो. आणि हा इथून सगळा व्ह्यू बघा कसं मस्त वाटतं, म्हणून सकाळी सकाळी उठून यायला आवडतं. एरवी मी दाभोळ्यात जरी असलो तरी मी 7-7:30 शिवाय मला जाग येत नाही, पण नारिंग्र्यात असलो की जाग 5:30-6 वाजेपर्यंत येते. आज पण मी 5:30 वाजता उठलो आहे आणि सगळं फ्रेश वगैरे होऊन आता बाहेर पडलेलो आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ आता इथेच थांबूया, कारण की आता मी चाललो आहे पूनमकडे, ते पुढच्या भागात दिसेल, नाही तर व्हिडिओ मोठं होईल. तर आता पुणग्याकडे जाऊन पुणग्याची खबर घेऊया. आता बघूच असं तर पुढच्या भागात तर येत सगळा पुणग्याची बाग बगीचो काय काय फुलवलं ना यंदा, त्या सगळा बघूचा म्हणून मी चाललो आहे. तर चला इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बाय बाय.